मित्रांनो, कालचा दिवस गेला आमचा लोकेशन बघण्यात. गाडी पण आमची म्हणजे बिघडली होती, बाईक, त्याची चैन तुटली, ती दिली मॅकॅनिककडे बनवायला दिलेली आहे. आणि आता आम्ही पुन्हा चाललो आहोत रत्नागिरीला. रत्नागिरीला छत्रपती शिवाजी महाराज नगर काहीतरी आहे तिथे. तर तिथे डान्स ग्रुप आहे, तर त्या डान्स ग्रुपला आम्ही भेटायला चाललो आहे आणि सोबत आमचे प्रमोद सर आहेत. तर बघूया आता तिथून आपल्याला जर बॅक डान्सर हवेत तर बघूया काय होतं ते. आणि आम्हाला मध्येच भेटणार आहेत संदीप दादा पण भेटणार आहेत, संदीप पावसकर. ते आम्हाला डायरेक्ट त्यांची आणि आमची भेट होईल. तर चला जाऊया. तर मित्रांनो, मी फायनली पोचलो आहे आता रत्नागिरीला. आणि आम्ही आता काय दादा, काय बोला, जेवण केलं मस्तपैकी.
पुन्हा एकदा आलो होतं मी. ह्याच व्हिडिओ जे ॲड केली तुम्हाला माहिती होती आणि त्याच्या हॉटेलला आलोय मी आता, रत्नागिरी डिलाईट. आणि ते आपले बघा सर्वे सर्व 10 मित्रांपैकी एक मित्र. काय खाल्लं आम्ही? नवीन नवीन होती dish, Chicken crispy rice.
Chicken crispy rice.
म्हणजे लोकांची फरमाईश होती आणि ती त्यांनी बनवून दिली आम्हाला. भरपूर चांगली होती, पण आम्ही जरा कमी खाल्लो कारण भरपूर व्हरायटी जास्त क्वांटिटी होती. हो ना हो? हां, जास्त होते ना,
जास्त क्वांटिटी जास्त होती,
त्यामुळे जरा आम्ही कमी खाल्लो, पण चांगली होती. तर आम्ही निघालो.
चला तर मित्रांनो, आता आपण जातो आहे भगवतीला. तर भगवतीवरून झरे विनायक असं करायचं, तर बघूया. चला, आलो आहे भाटे बीचवर आलेलो आहे आणि माझ्या पाठीमागे बघू शकता अप्रतिम असा समुद्र आहे, बोट्स आहेत. मोबाईल.
जेव्हा पाहिलं तिला इश्क झाला मला, जेव्हा पाहिलं तिला इश्क झाला मला, तिला पाहताच तिचा मी झालो दिवाना.
स्टेप मार, स्टेप आता.
अदा तिची कातिल है, तो माझा दिल है, दिल है, दिल है.
डान्स.
ओ गोरा गोरा गालावर दिल है, तो माझा दिल है, दिल दिल है.
दादा दादा. हा.